आता एक महत्वाचा विषय होता की दादांनी यांनी सर्वांनी जे दोन मिनिटं सर, दादांनी हे सगळं पुढं आंदोलन जे केलं त्या आंदोलनाला उत्तर म्हणून ही परवाची जी झाली दहा साडे दहा कोटी दिलेत ना, हे त्यामुळे दिले.
नाही, आता पहिली गोष्ट तुम्ही ऐका बाकीचे ज्यादा यंत्रणा लावा तिकडे खूप जास्ती. आता एकही माणसाचा मृत्यू होता कामा नये याची काळजी आपल्याला घ्यायला लागेल.
बस तेवढीच अपेक्षा आहे. जसे रोहन जशी शिवकन्या गेली तसं कोणीही नाही जावो.
आता एवढं झालं इतके दिवसापासून एक
त्यांना बसू द्या.
ऐका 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 साहेब काय म्हणतात.
तीन लोकांचा मृत्यू झाला ना, ही तर मोठी गोष्ट आहे ना, गंभीर गोष्ट आहे. त्यामुळे इथं तर इथून पुढे एकही मृत्यू होता कामा नये याचं पहिलं तजवीज करायला लागेल. त्याच्यावर तुम्ही फोकस करा आणि हा संपूर्ण परिसर जो आहे पूर्ण बिबट मुक्त करायला लागेल.
हो, बरोबर.
त्याशिवाय इलाज नाही.
आमची तेवढीच अपेक्षा आहे, बिबट मुक्त पाहिजे.
भरपूर संयम ठेवला, पण यापुढे जर परत घटना घडली ना, आमचा संयम राहणार नाही. आम्ही एक स्पष्ट बोलून दाखवतो.
साहेब, आमचं मत असं हे असं बघा, खरं आहे, कारण आपल्या समोर आपल्या घरातला पोटचा गोळा जातोय तर कोणी कसं
करणं हे सगळं होणार आता यांचंच बघा, बघा ना, समोर
समोर नाही सर, आमच्या देखत ओढून येतोय आम्ही त्याच्यावर ओढायला, पण तरी तो ओढ सोडत नाही आम्हाला.
माझ्या सामने
तू सगळी हिस्ट्री सांग बरं साहेबांना कसं झालं.
माझ्या सामने मुलाला वडीत फरफडीत नेलं. मी पुढे त्या बांधावरून उडी मारली, रस्ता नाही, जनावरांची वैरण टाकून त्या गाळातून येतो जातो आम्ही. तर तिथून उडी मारली तर त्यांनी डारकाळी फोडली माझ्या बाळाला, असं हिसकून दोन्ही पंजे वर केले, रक्ताच्या गुळण्या पडल्या आणि माझ्या सामने माझा गळा का झाला पूर्ण. माझं काय करावं मला काहीच सुचेना. माणसं येस्तवर बाळाला त्यांनी रोहनला ते येड्या गवताच्या पुढे नेलं. दोन तीन माणसं आली, ते उसात घेऊन गेलं.
साहेब, तहसीलदारांना आम्ही सांगितलं तर तहसीलदार आले सुद्धा आले का ते पण आम्हाला तोंड दाखवायला तयार नाही. तहसीलदार
आंदोलन केलं सर,
डोळ्या सामनेची घटना डोळ्या पुढून जात नाही साहेब.
आंदोलन केलं आम्ही, भर पावसात मी घेऊन
उपमुख्यमंत्री आले तिथं साहेब आले, तहसीलदार हजर नाही.
संध्याकाळपर्यंत उपाशी राहून कोणी
जशी शिवकन्या गेली, जसा रोहन गेला, तशी अशी घटना आम्हाला परत पाहायची नाही साहेब. आमची जगण्याची इच्छा नाही राहिली साहेब.
दुसऱ्यांचे जावा नाही म्हणून ही विनंती आहे तुमच्याकडे, बाकी काहीच नाही आमचं.
परत परत ही अशी घटना घडू नये.
आमचं काही येणार नाही, आम्ही मान्य करतो ना.
समाजावर संकट येतं त्यावेळेस त्यांनी आलंच पाहिजे ना, कशासाठी?
यांचं खेळांचं त्याचं वय, यांना बाहेर काढायचं का नाही आम्ही? आता ही भीती झाली आहे ना.
शेवटचं आहे ना, यांना सगळ्यांना तुम्ही सांगा आणि बिबट मुक्त करून टाका. आम्हाला काय बिबट नकोय.
आता रस्ता नाही
शेती सुद्धा करता नाही हा, नाहीतर शेती सुद्धा करता यायची नाही.
मजूर साहेब कोणी येतच नाही आमच्याकडे,
शेतीचं
साहेब काय म्हणतात ते तरी ऐका ना.
आपण ताबडतोब मुख्यमंत्र्यांच्या बरोबर केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांची त्यांची बैठक एक ताबडतोब घेऊ आणि हे पूर्णपणे कायमस्वरूपी आपल्याला हे जे काय म्हणजे रोजचा हे तुमचा जो काय बिबट मुक्तच आपल्याला हे करणं आहे ना, त्याशिवाय पर्याय नाही आहे.
नाही, नाही, त्याशिवाय
तर त्याच्यावर आपण निर्णय घेऊ. आणि दुसरी गोष्ट, तोपर्यंत तुम्ही लोकांनी इथं दुसरा मृत्यू होऊ नये याच्यासाठी काय तुमची यंत्रणा सगळी कुठून आणायची ती लावा.
आमचं पण एवढंच म्हणणं एवढंच म्हणणं
हा.
एवढंच म्हणणं आहे साहेब.
पूर्ण पिंजरे आणा, काय आणायचं ते करा.
एवढीच अपेक्षा आहे साहेब आम्हाला.
हा, एक्स्ट्रा तुमची जी लोक आहेत ना इतर ठिकाणची सगळी जमा करा आणि इथं एकही म्हणजे असा माहोल बनवून टाका की तो ब- इथं फिरला फिरता कामा नये.
बिबट्या दिसता उपयोगी नाही.
साहेब, शिवण्याची घटना झाल्याच्या नंतर सुद्धा त्यांना सांगितलं होतं,
सांगितलं होतं तरी ही घटना झाली नाही.
तरी दुसरी घटना झाली.
घटना घडण्याच्या अगोदर सर ऐका, घटना घडण्याच्या अगोदर पंधरा दिवस अगोदर माझ्यावरती हल्ला होता होता राहिलेला. मी सांगितलं, जीव तोडून सांगतोय, पिंजरे लावून मला साधं विचाराही कोणी आलं नाही माझ्या घरी.
पिंजरे सुद्धा भेटत नाही.
पिंजरे तर लांबची गोष्ट, दोन वेळा आला.
घरापाशी येऊन गेलाय.
किती आता पिंजरे तुम्ही व- त- तरतूद केले?
ती घटना घडल्याच्या नंतर सगळे जागे होतात.
हा?
साहेब, का साखर कारखान्यांना द्यायला सांगा मदत. ऊस सगळा साखर कारखान्यांना जातोय ना.
ते ते बरोबर तुमची
त्यांना अनुदान आपण भरपूर देतो.
ते पण करू. याच्यासाठी आहे ना जे जे काय उपाय करायचे ते सगळे करू आपण.
आणि आमचं तर म्हणणं इथं सोळाशे सतराशे एकर जमीन गायराने गायरानला कंपाऊंड टाकून ते सगळे बिबटे तिथे टाकले तरी चालते.
हा गायरान तिथे निधी टाका ना साहेब. इकडे तिकडे निधी टाकण्यापेक्षा तिथे कोंडा ना
जागा आमचं म्हणणं आहे तिथे करा.
दहा कोटीचं तर अख्खं गायरानला कंपाऊंड होईल. ते दहा कोटी इकडे कोणासाठी
तिकडे गुंतवा ना वाघांना.
साहेब, एक मिनिट थांबा. सगळे पाऊस उघडलाय, पण पाऊस असताना इथली लोक कशी जात असतील तुम्ही याचा विचार करा.
शाळेत मुलं कशी जातात?
पाऊस उघडलाय साहेब, तरी पण अजून तीन महिने रस्ता
ऐका, ऐका, ऐका साहेब काय म्हणतात.
रस्त्याचा रस्त्याचा विषय जो आहे तो करू आपण.
हा. हा.
फक्त आता एवढंच आहे की या पूर्णपणे इथून पुढे कुठली दुर्घटना होऊ नये यासाठी जे जे काही उपाय करायचे ते सरकार पूर्ण करेल. त्याच्यावर मी स्वतः मागे लागतो मुख्यमंत्री.
तुम्ही स्वतः लक्ष द्या एवढं.
इथून चार चार किलोमीटर मुलांना शाळेत जावं लागतं.
शाळेत जावं लागतं.
करू. आणि आता फॉरेस्टवाल्यांनी एकच काम करायचं की तो घाबरला पाहिजे बिबट्या. आता त्याला घाबरून या अशी परिस्थिती आली आपली.
हिच्या बाब
कशाला आपलं सरकार कशाला पाहिजे?
ती शे- शेतात कायला पाहिजे वाघ?
साहेब, या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी द्या.
सगळ्या विषय जो आहे ना, पहिलं तर आपल्याला हे इथून पुढे होणाऱ्या दुर्घटना या सगळ्या होणार आहे, हे सगळं होईल, पण इथून पुढे कुणाचाही जीव जाऊ नये याला प्राधान्य देऊ आपण.
वाघ लय त्रास देतात. होईल.
समजलं की नाही? पहिलं हे करू, बरोबर आहे?
आधी बिबटे काढून टाका, तुम्हाला काय करायचं आधी बिबट मुक्त करा.
आम्हाला फक्त परत आंदोलन परत आम्हाला
मरणाचे वाघ झाले आणि धरले का साहेब लांब न्यायला पाहिजे, जवळ सोडू.
जेवढे पिंजरे लावलेले आहेत मला पंधराशे रुपये आम्हाला पण नको. आमचे पंधराशे रुपये आम्हाला
आपले शिवसेनेचे जुने कार्यकर्ते किसनराव बोंबे
किसनराव बोंबे कोपरीतले आमचे भाऊ, आमचे भाऊ आहेत.
तुम्ही लाडकी बहीण योजना काढली, आम्ही तुमच्या बहिणी, तुमच्याच बहिणीच्या जर मुलं जर राहिले नाही तर त्याची काय करायचं आम्ही?
तुमच्या भावनांची मी सहमत आहे. या दुःखातून मी स्वतः गेलोय आणि म्हणून मी इथं आलोय. आणि याच्या आता तुम्हाला मी सांगतो, तुमचा इथला जो उपाय आहे, इथून पुढे काय होऊ नये यासाठी आपण सगळं करू. तुमचे जे काही सूचना आलेल्या आहेत त्या प्रत्येक ह्याच्यावर आपण काय उपाय करता येईल, इकडे काय करता येईल आपल्याला, काही आपण तिकडे दुसरीकडे सोडतोय, हे सगळे उपाय करू. समजलं की नाही? सगळे उपाय करू.
सगळे उपाय करू.
जे वन खात्याने पिंजरे लावलेले आहेत त्या पिंजऱ्यामध्ये
छोटा घे, छोटा घे, छोटा घ्या तो बारका.